बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करा, अन्यथा एकवीस ऑगस्ट रोजी कार्यालयावर धडक मोर्चा काढणार. लालबावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटना सिटू संघटनेचा निवेदनाद्वारे इशारा. आज बांधकाम कामगार सहाय्यक आयुक्त कार्यालय येथे लालबावटा बांधकाम व्यावसायिक कामगार संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्या तसेच चुकीच्या पद्धतीने होत असलेल्या कामाबद्दल निवेदन देण्यात आले. यावेळी प्रलंबित मागण्यांचे ठळक मुद्दे निदर्शनास आणून मागण्या करण्यात आल्या. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाच्या अर्ज भरण्यासाठी खाजगी ठेकेदार नेमले आहेत, ते ताबडतोब रद्द करा. लाभाच्या अर्जाचे स्लॉट देत असताना जिल्ह्यात नोंदीत असलेल्या बांधकाम कामगारांची संख्या विचारात घेऊन किमान दररोज आठशे अर्ज पडताळणी करावी, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्यातील नव्वद टक्के कामगारांना लाभाचा अर्ज भरता येणार नाही. त्यामुळे सदर योजना असून व असून घात व नसून खोळंबाच होणार आहे. तपासणी ते उपचार या योजनेमध्ये पेशंट हॉस्पिटलला गेल्यानंतर त्याचे नूतनीकरण असेल तर त्याला व त्याच्या कुटुंबियांना विनाअट उपचार द्या. घरकुल योजनेचे अर्ज ताबडतोब मंजूर करा मंजूर करा व मंजूर घरकुलांचा शेवटचा पन्नास हजार रुपयांचा हप्ता तातडीने जमा करा. त्रुटीत काढलेले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ज्यांनी त्रुटी काढलेले आहे त्यांना अपडेट करायला भाग पाडा व तो अर्ज त्यांच्याकडूनच मंजूर करून घ्यावा. काही नोंदणी अधिकाऱ्यांनी नोंदणी व नूतनीकरणाचे अर्ज कोणतेही कारण नसताना विनाकारण त्रुटीमध्ये काढलेले आहेत. त्यांचे अर्ज ताबडतोब सात दिवसाच्या आत अपडेट करून अर्ज मंजूर करावेत. महापुरामध्ये लाभाच्या अर्जाच्या पडताळणीसाठी ज्या कामगारांना पूर परिस्थितीमुळे येता आले नाही त्यांच्या अर्ज पडताळणीसाठी वेगळी दिनांक द्यावी. संसारसट वाटपाचे कॅम्प ज्या ठिकाणी झालेले आहेत त्यांचे संसारसट ताबडतोब वाटप करावेत. संसारसट वाटपामध्ये चाललेला राजकीय दबाव टाळावा व कॅम्प घेत असताना रोटेशन पद्धतीने घ्यावेत. कामगार संघटनांना एक न्याय एक राजकीय व राजकीय नेते मंडळींना एक न्याय असा दुजाभाव होता कामा नये याची दक्षता घ्यावी. ज्या कामगारांचे पैसे अर्ज मंजूर होऊनही खात्यावर जमा झालेले नाहीत त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर का जमा झालेले नाहीत त्याचे मेसेज संबंधित कामगारांना पाठवावेत. या प्रमुख मागणीसह खालील मागण्या करीत आहोत. राज्यातील सर्व बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी सानुग्रह अनुदान मंजूर करा. दोन हजार एकोणीस प्रमाणे साहित्य खरेदी योजना सुरू करा. साहित्याकरता प्रत्येकी दहा हजार रुपये द्या. साठ वर्षावरील नोंदीत कामगारांना महिना दहा हजार रुपये पेन्शन द्या. तपासणी ते उपचार योजनेत आईवडिलांचा समावेश करावा व प्रत्येक तालुक्यात एक दवाखाना देण्यात यावा.
नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाची पेंडिंग कामे एक महिन्यात पूर्ण करा. घर बांधणी योजनेचे अनुदान चार पॉईंट पाच लाख करा. मृत्यू लाभासाठी विवाह नोंदणी अट रद्द करा. पेंडिंग लाभ तातडीने द्या, ताबडतोब द्या. दोन वर्षानंतर रिन्युअलसाठी आलेले अर्ज तातडीने मंजूर करावेत. मंजूर लाभाचे पैसे ताबडतोब कामगारांच्या खात्यात सोडा. तालुका स्तरावरील कार्यालयाकडे शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करा. वरील मागण्यांची पूर्तता आठ दिवसाच्या आत झाली पाहिजे. तसे न झाल्यास आम्हाला एकवीस ऑगस्ट रोजी आपल्या कार्यालयावर मोर्चा काढावा लागेल याची नोंद घ्यावी. सरकारी कामगार अधिकारी माननीय यशवंत हुंबे यांना जिल्हा सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम व कॉम्रेड भरमा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ भेटले. यावेळी comrade Prakash Kumbhar, comrade Sandeep Sutar, comrade Vikram Khatkar, comrade Ananda Karade, comrade Mohan Giri, comrade Ramesh Nirmale, comrade Namdev Patil, comrade Rajaram Arde, comrade Dagdu Kamble, comrade Dilip Mane, comrade Ramchandra Naik, comrade Shivaji Kamble, comrade Santosh Rathod, comrade Bhagwanrao Ghorpade, comrade Shivaji More, comrade Dilip Mane, comrade Vijay Virdekar आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.